नाव काय नाव माकले पाटलांची खोडकर वैशो छान आहे छान नाव आहे आम्हाला अशी मुलगी पाहिजे होती की जी काटकसर करेल मी खूप काटकसर करते माझ्या पप्पाची अंडर पॅन्ट फटली होती तर मी त्यांना शिवून दिली ती डबल फाटली मी डबल शिवून दिली ती ट्रिपल फाटली पप्पा म्हणले आता मी घालीत नाही मी ती पलंग पुसायला टेबलवरची घाण पुसायला घेतली पुण्याच्याला ती आणखी झिरझिर झाली आणखी फटली मग नंतर मी ती फरशी पुसायला घेतली ती आणखीन झिरझिर झाली दोन तीन महिने मी फरशी पुसून पुसून ती अशी एकदम झिरझिर झिरझिर झिर त्याच्या द्वाऱ्याद्वारे निघल्या मग ती अंडरपॅन्ट मी पाय पुसायला घेतली मग पुन्हा चला आणखीन झिरझिर झाली मग मी तिचं दावो बनविलं ना आता ते दावो म्हशीच्या गळ्यात सहा महिन्यापासून जास्तच काटकसर करणारी पूर्गी बाबा